पैसे किती होते?
ऑपरेशन करायचं. वडिलांची एकूण रक्कम आहे बघा 7.5 लाख रुपये. ग्रॅज्युएट आहे, त्यांचा पगार आहे.
की मिळाला किती त्यातला?
एक रुपया पण मिळाला नाही.
सात.
माझं जवळजवळ नाही ना म्हणलं तर 4-5 लाख आणि वडिलाचं 7-8 लाख रुपये आता मग.
त्यांना बी सांगतो, ही सिकंदर साहेबाई नगरी आहे. त्या भांडवळाने काड्या करणाऱ्याने जर कामगाराला कुठल्या धक्का लागला आणि काय जर लागला, मी मयत कामगाराचा मुलगा आहे.
आता गोकुळमध्ये सुद्धा त्यांनी आता हा हे केलं.
गोकुळ तुम्ही नादाला लागू नका. इथनं सगळी कामगार गोकुळ कोल्हापूरला प्रचाराला.
आणि आता आईच्या दवाखान्याला पैशाची मागणी केली तर आई म्हणते ती आता कारखाना बाईच्या ताब्यात गेला.
तुम्ही इथं भीमा नीट चालव ना, इथं तिकडं गोकुळ तिकडं काड्या करायच्या त्या तिकडल्या लोकांना हिथलं सांगायचं, हिथल्या लोकांना.
आता महाडकाला मागायला जायचं ती गावतंय का कुठं गावायचं? तुम्हीच आता हुडकून द्या आम्हाला.
आणि चेअरमन साहेबाला सांगतो, तुमची पात्रता सुद्धा नाही की परिचारक मालकाचं आणि राजन मालकाचं.
तर प्रायव्हेट फंड भरला नाही. प्रायव्हेट फंड भरल्याशिवाय पेन्शन लागू होत नाही. आणि
माझं चेअरमन आहे तर माझं साहेब आहे इथं आणि मला चलन मला पैसे देते ती, म्हणून ते माणूस दवाखान्यात ऍडमिट न होता कारखान्यावर आला.
बाईला मागितलं तर ती बाई म्हणती त्या काळात मी नव्हती, महाडिक होतंय, तुम्ही महाडकाला मागा.
हां. काय नाव काय आपलं?
मी श्रीनिवास महादेव बचुटे, मी वरकुटचा आहे.
गाव आपलं? वरकुट.
इथून फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे.
बर.
माझे वडील इथं भीमा कारखान्याचं कायम कामगार होतं, क्लास 1चे सुपरवायझर होतं इथं.
बर. हां.
तर त्यांनी आजारपण असताना त्यांना आम्ही पैशाची मागणी केली.
घटना कधी आणि त्या वेळ कसा आहे?
ही घटना 2011ची अगोदर चांगलं होतं.
हां.
2011 नंतर 2020ला वडील आजारी पडले.
बर.
मग आजारी पडले, ह्यांना पैसे मागितले.
त्यावेळेस चेअरमन कोण होते?
अगोदर परिचारक होते, आता महाडिक आहेत.
नाही, आता घटना घडली तेव्हा काय?
आता त्या महाडकाने एवढं वाटोळ केले आता आमचं, तर त्यांनी अक्षरशः दवाखान्याला पैसे सुद्धा दिले नाहीत.
बर. हां. हां. बर.
तर दवाखान्याला पैसे न दिल्यामुळं तर आमचे वडील मयत झाले. आता 3 जानेवारीला 2020ला मयत झाले.
बर.
आता आईचं ऑपरेशन करायचं आहे.
किती आहे पैसे, किती होते?
वडिलांची एकूण रक्कम आहे बघा 7.5 लाख रुपये. ग्रॅज्युएट आहे, त्यांचा पगार आहे.
बर. की मिळाला किती त्यातला?
एक रुपया पण मिळाला नाही, एक रुपयाही मिळाला नाही.
7.5 लाखापैकी एक रुपया मिळाला. बर.
आता आमच्या आईला पेन्शन लागू करायचं म्हणलं तरी बी यांना लागू होत नाही. का तर प्रायव्हेट फंड भरला नाही.
हां.
प्रायव्हेट फंड भरल्याशिवाय पेन्शन लागू होत नाही. आणि आता आईच्या दवाखान्याला पैशाची मागणी केली तर आई म्हणते ती आता कारखाना बाईच्या ताब्यात दिलाय, चालवायला दिलाय.
बर.
बाईला मागितलं तर ती बाई म्हणती त्या काळात मी नव्हती, महाडिक होतंय, तुम्ही महाडकाला मागा.
हां. बर.
आता महाडकाला मागायला जायचं ती गावतंय का कुठं गावायचं? तुम्हीच आता हुडकून द्या आम्हाला. आता ही अशी परिस्थिती, आता घरी लेकरं आजारी, घरात काय लागत नाही तुम्ही सांगा. तर आता ह्याला पैसा आणायचं कुठनं? इथं जवळजवळ नाही नाही म्हणलं तर आमचा मी स्वतः मी कामगार आहे, माझंच आता जवळजवळ नाही नाही म्हणलं तर 14-15 पगार तटले जाता माझं. मी नवीन कामगार आहे मी.
14-15 महिन्याचा. बर.
तर माझं जवळजवळ नाही नाही म्हणलं तर 4-5 लाख आणि वडिलाचं 7-8 लाख रुपये, आता म्हणून 15-16 लाखाची बेरीज लागते. काय करायचं सांगा आता.
तर आम्हाला ही वेदना, ही माझं बोलणं महाडिकापर्यंत पोचवा आणि त्यांना लाज वाटावे, ह्यांना आमच्यापाशी पैसे आणून द्या, ही एक संदेश देतो त्या महाडिकाला. विश्वराज महाडिक कुठल्या बिळात जाऊन बसलाय त्याला जरा बाहेर येऊन बघ म्हणा इथं, मग त्याला कळल की बाबा खरंच कामगाराचे काय हाल आहे. ही बाय आणून ठेवली इथं, त्या बाईला बोलायला गेलं की बाय आजपर्यंत छाती गडी गडी छाती काढत होता, बाय आता अर्ध अंग काढून पुढे येते, काय तिला बोलावं सांगा. आणि काय बोललं तर ती म्हणते लगेच बघा मला शिव्या दिल्या. हिला शिव्या काय येतं हिला कळत नाही, हिला ग्रामीण भागातलं बोललं तरी हिला कळत नाही. मग हिला नेमकं बोलायचं काय? पैसे मागितलं तर हे काय म्हणणार, मी नाही त्यांना मागा. तर आता ही माझं बोलणं त्यांच्यापर्यंत पोचवून तर तुम्ही आम्हाला कमीत कमी तुमच्या मार्फत न्याय मिळावा.
न्याय मिळेल असं वाटतंय का? पैसे मिळतील असं वाटतंय?
माझे वडील चिपाकावनला शिपाई म्हणून होते. 2019ला चालू कामावर असताना आजारी पडले होते. आजारी पडल्यानंतर मग वारंवार पैशासाठी ॲडमिट होता आला नाही दवाखान्यात. आणि इथं दवाखान्यात रुबी हॉस्पिटलला आम्ही नेलं. डॉक्टरांनी सांगितलं आत्ताच्या आता अर्जंट ॲडमिट व्हा, पण ॲडमिट व्हा पैसे भरायला कुठं येतं. वडील काय म्हणलं, माझं चेअरमन आहे तर माझं साहेब आहे आणि मला चलन मला पैसे देते ती, म्हणून ते माणूस दवाखान्यात ॲडमिट न होता कारखान्यावर आला. कारखान्यावर त्या माणसाला विचारलं सुद्धा नाही कुणी, 8 दिवस हेलपाट घातलं, अक्षरशः आजार पुढे गेला. ती माणूस परत सांगली, मिरज, मुंबई पूर्ण दवाखाना गेलं, माणूस हाती लागला नाही.
कुणामुळे झालं असं वाटतं एकंदरीत?
ह्याला एकमेव जबाबदार धनंजय भीमराव महाडिक, पूर्ण नाव सांगतो, ह्याला एकमेव माणूस एवढा जबाबदार आहे.
का का कशामुळे?
कारण त्यांनी ही काय नीट केलं नाही. सगळं नीट असतं तर पैसे वेळेवर मिळालं असतं, दवाखाना वेळेवर झाला असता.
आता त्यांची जी संस्था आहे त्यांच्या सहकार संस्था हे केले सोपवलेलं आहे सभासदांनी. आता गोकुळमध्ये सुद्धा त्यांनी आता हा हे केलं.
गोकुळ तुम्ही नादाला लागू नका, इथनं सगळी कामगार गोकुळ कोल्हापूरला प्रचाराला मी घेऊन जाणार सगळी. मी स्वतः तिथं कोल्हापुरात भाषण करणार. तुम्ही इथं भीमा नीट चालवणार, इथं तिकडं गोकुळ तिकडं काड्या करायच्या त्या त्या तिकडल्या लोकांना हिथलं सांगायचं, हिथल्या लोकांना तिथं भुरळ पाडायची आणि इकडं असं आहे तसं आहे म्हणून तिकडल्या लोकांना गंडवायचं आणि हिथल्या लोकांना म्हणायचं मी तिकडं ही केलं आणि ती केलं, काय सुद्धा नाही. सगळा थोतांड बाजार आहे, तुम्हाला सांगतो, काय सुद्धा नाही. ही निकमुंड्या मुरगाळणे आणि 4-5 टके गोळा करायचे, त्यांनाच तेवढं द्यायचं आणि त्यांनी बाकीच्यावर वाज ठेवायचं. त्यांना बी सांगतो, ही सिकंदर साहेबाई नगरी आहे, त्या भांडवळाने काड्या करणाऱ्याने जर कामगाराला कुठल्या धक्का लागला आणि काय जर लागला, मी मयत कामगाराचा मुलगा आहे, नाही आमचा तुम्हाला तळताट लागना तर तुम्ही काय पण म्हणा. आणि चेअरमन साहेबाला सांगतो, तुमची पात्रता सुद्धा नाही की परिचारक मालकाचं आणि राजन मालकाचं अजिबात सुद्धा तुम्ही त्यांचं नाव सुद्धा घ्यायचं. त्यांनी एकदम भारी कारखाना चालवला ह्या दोन मालकांनी, त्यामुळे त्यांच्यावर टीका तर सोडा, त्यांचे नाव घ्यायची सुद्धा तुमची पात्रता नाही.